Hello, good morning. Home kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज बघा सकाळी सकाळी असं सूर्याचं आगमन झालेलं आहे आणि आता खूप थंडी चालली आहे. तेव्हा कसं धुकं पडलं आहे, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत, पण असं खूप पांढरं पांढरं धुकं झालं आहे. आणि छान असं आपलं सकाळचं सकाळचं नेचर आहे, खूप भारी वाटतं सकाळी सकाळी. आणि सकाळी मी ते चूल पेटवून घेतली आणि लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागले. सकाळी सकाळी कामाची गडबड असते ना, म्हटलं चुलीपाशी शेकणं होईन आणि स्वयंपाक पण होईन. तर दोन पळी तेल टाकून घेतलं आहे मी, जिरे टाकले, मोहरी घातली. आज ना बटाट्याची भाजी करायची आहे, त्यासाठी लसूण, जिरे, मोहरी चांगले तडतडून घेतले. मग बटाटे कापून घातलेले ते टाकले पाण्यात, अगदी स्वच्छ धुवून घेतले. बटाटे चांगले परतून घ्यायचे. बटाटे अर्धे शिजेपर्यंत चांगले तेलातच वाफवून घ्यायचे. मग आपलं मिरची, लाल तिखट, घरगुती थोडासा आंबारी मसाला केला आहे मी, तो घातला आहे, मीठ घातलं आणि थोडीशी वाफ आणून द्यायची आहे. मग आपण पाणी घातलं, पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्याच्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. आणि हे बघा आपली छान अशी थोडी पातळ वाटली भाजी, म्हणून म्हटलं थोडे अजून शेंगदाणे आपण भाजून घेऊयात भाजीला. हे ते शेंगदाणे मी चुलीवरच भाजून घेतले मस्त खरपूस. आणि शेंगदाणे भाजल्याच्या नंतर मला ना थंडी वाजत होती, त्याच्यामुळे मग थोडेसे हात पण शेकून घेते. सकाळी सकाळी खूप गारठं लागत होतं ना, चुलीपाशी बसलं का बरं वाटतं. ही झाली आपली तयार भाजी. भाकरी करून घेतल्या लगेच. हे बघा किती छान भाकरी होतात ना चुलीवरच्या. असं चुलीवर केलं का खूप छान लागतं वयाचं जेवण पण. आणि ते भाकरी चालल्या माझ्या लगेच भाजी झाल्याच्या नंतर. बटाट्याचा रस्सा, भाकरी छान लागतं खायला. बघ कशी भाकर मस्त कडक भाकर भाजून घेतली. कोणाकोणाला आवडते अशी खमंग भाजलेली कडक भाकरी. हे बघा आपल्या भाकरी दोन करून घेतल्या आता आणि एक अजून दोन तीन भाकरी करायच्या होत्या. शेवटची भाकर मी आता तव्यावर ती पण भाजून घेणार आहे व्यवस्थित. आपली चूल पण व्यवस्थित अशी पेटली आहे. आता आर पण बघा किती छान पडला आहे चुलीमध्ये. आर आता ओढून घेते थोडीशी भाकर भाजायला. छान अशी आरावरच भाकरी भाजायच्या छान. तव्यावर कोणी कोणी तव्यावर भाजतं ना ती भाकर छान नाही लागत खायला. आरावरची भाकर खूप छान लागते खायला. आता ही बा आरावर भाकर मी तुम्हाला दाखवते कशी टम्म फुगते आपली भाकर.
टमटम फुगलेली भाकर खूप छान वाटते खायला पण. आणि आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे, तर मग थंडीच्या दिवसात भाकरी या झाल्याच पाहिजे. आणि एक टाईम तरी भाकरी खा तुम्ही थंडीच्या दिवसात, शरीरासाठी चांगल्या असतात भाकरी खाणं थंडीच्या दिवसात. आम्ही तर एक टाईम भाकरीच खातो. नाही बघा आता आपली आरावर भाकर अशी छान फुगते. भाकरी पण खूप छान आहे. आता मला तर भाकरी करायला खूप आवडतात. हे बघा आता भाजत आली आपली भाकर. तुम्हाला दाखवते मी भाकर कशी भाजली आहे. बघा किती छान भाजली ना आरावर भाकर आपली. नाही बघा कुठे कच्ची नाही काय नाही, अशा भाकरी खूप छान झाल्या आपल्या भाकरी. तुम्हाला दिसतच असेल भाकरीचा फोटो मी काढला आहे. आणि इकडे लगेच मी सकाळी सकाळी चहा ठेवला आहे. म्हटलं आता चहा करून घेऊया. सकाळी एकदा केला आहे चहा, आता दुसऱ्यांदा चहा ठेवला आहे.
ते बबलू भाऊ गेले आताशी.
स्वयंपाक झाला तर थोडा चहा करून घ्यावा म्हटलं प्यायला. चहा करून घेते इकडे. पहिला काही चहा उरलेला होता, आता त्याच्यातच थोडं दूध वगैरे टाकून चहाला उकळी आणणार आहे मी. चहा चांगला उकळला का चुलीवरचा अद्रक घातलं, गवती चहा घालून चहा जर केला ना खूप छान होतो चहा. थोडं पातेलं मोठंच झालं, पण आता ते चुलीवर छोटं पातेलं बसत नव्हतं, नाही तर माझ्याकडं छोटं पातेलं आहे चहाचं. आणि इथे बघू शकता तुम्ही आता ना तूप करायला घेतलं आहे मी चहा वगैरे घेऊन. चहा वगैरे घेतल्याच्या नंतर असं तूप साई होती ना, साई खूप साचली होती. हे शुद्ध आपलं गाईचं तूप आहे, आम्ही गाईचंच तूप खातो. गाईचं तूप छान राहतं. आता थंडीच्या दिवसात गा तूप एक टाईम तूप व्यव खा, कशात पण, वरणात म्हणा, खिचडीत म्हणा, आणि तूप वगैरे त्याच्यात लाडूमध्ये पण ॲड करा तूप. इथे हे कशाचे पापड आहे नक्की कमेंट करून सांगा मला. हे पापड मी आता भाजून घेते. तोंडी लावण्यासाठी जेवणासोबत नागलीचे पापड. तुमच्याकडं काय म्हणतात? आमच्याकडे याला तीळ घालून केलेले नागलीचे पापड. शक्यतो मी हिवाळ्यात हे पापड खात असते. तीळ लावून केलेले ना, तीळ लावलेले पापड हिवाळ्यात खाण्यात छान राहतात. आणि तीळ ही उष्ण असते ना, त्याच्यामुळं तिळाचं सेवन पण करा हिवाळ्यामध्ये. छान असे आहारात पापड भाजून घेते आणि एकीकडे शेकणं पण होतं आहे माझं आणि एकीकडे पूर्ण स्वयंपाक झाला आहे आता. आता म्हटलं पापडच राहिले भाजायचे, तर पापड पण भाजून घेते मी. तोपर्यंत चार पाच पापडं व्यवस्थित भाजून घेतले, कारण की मुलं पण खातात ना पापडं. धन्यवाद.